Hi friends, welcome welcome back to my channel. तर आज मी लवकर उठलेली आहे का की मला आज कुठेतरी जायचं आहे. तर बघूया, मी तुम्हाला सर्व दाखवायचा प्रयत्न करणार आहे की मी कुठं जाणार आहे आणि कशाला जाणार आहे. तर आता मी एकटीच उठलेली, बाकी सर्व झोपलेले, माझा मुलगा, माझी मुलगी आणि माझे हस्बंड. आणि इथं मी पाणी गरम करत आहे, हे मशीनमध्ये पाणी गरम करत आहे प्यायसाठी. आणि इथं माझी चहा होते, मी चहा बनवते. ठीक आहे, आता बघूया मी जा
जाणार आहे.
आता इथं आम्ही निघालेलो होतो जिथं आम्हाला जायचं होतं. कुठं जायचं आहे ते फुल व्हिडिओ बघा आणि आवडलं असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि इथं आम्ही जाणार होते तर गाडी आमची नव्हती, आम्ही माझ्या हसबंडनी दुसऱ्यांची गाडी घेतलेली आणि मला अजिबात आवडत नाही दुसऱ्यांना त्रास द्यायचा आणि दुसऱ्यांची गाडी घ्यायची. मी फर्स्ट टाईम दुसऱ्यांची गाडीमध्ये चाललेली आहे. तर आम्ही गेले तर पाऊस खूप म्हणजे खूप जास्तच पाऊस होता आणि हिरवा हिरवा गार वातावरण होता, खूप छान वातावरण पण होता, पाऊस पण खूप होता. पण पावसामध्ये कुठं जायचं बोलले तर खूप रिस्क असते, तरी पण आम्ही आम्हाला जायचं होतं, आम्ही गेले. मध्ये चहासाठी आम्ही थांबलेले. हे प्रकाराने आम्ही चहा आणि बिस्किटचा नाश्ता केलेला थोडासा, का की घरामधून काहीच खाऊन नाही निघाले होते. नंतरनी आम्ही पोहोचले होते जिथं आम्हाला जायचं होतं. कुठं जायचं होतं, आम्ही कुठं पोहोचले, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला माहीत पडणार. इथं आम्ही गणपतीचे दर्शन घेतले, गणपतीला हार वगैरे प्रसाद वगैरे ठेवलेला. नंतरनी माझी जे काकी सास होती त्यांच्या घरी गेलेले होते, तर त्यांनी आम्हाला जेवायला दिलं. आम्ही जेवायला बसलेले. जेवायला जेवायचं नंतर आम्ही आम्ही आरती घेतलेली होती गणपती बाप्पांची. आरती करायची होती आम्हाला, का की विसर्जनची आम्हाला तयारी करायची होती. इथं आम्हाला जेवा जेवण बनवून ठेवलेला होता, तर आम्हाला फक्त जेवायचं होतं. सर्व करून ठेवलेलं त्यांनी, माझी ताईनी, म्हणजे ताई म्हणजे माझी काकी सासू, त्यांनी सर्व करून ठेवलेला होता आणि माझी जाऊ, तर त्यांनी बनवून ठेवलेलं, आम्हाला फक्त जाऊन जेवायचं होतं. जेवायच्या नंतर दर्शन वगैरे करायच्या नंतर हे माझे दीर आहेत जे हे वाजवतात आणि ह्यांनी याच्यामध्ये पूर्ण कॉलेज केलेलं आहे, पूर्ण शिक्षा घेतलेली आहे याच्यामध्ये मृदंग वाजवायमध्ये. तर हे आम्हाला इथं शिकवणार पण आहे, म्हणजे इथं शिकवायला येणार आहे माझ्या बाबूला आणि अजून जे मुलं छोटे छोटे मुलं जे शिकणार आहेत त्यांना शिकवायला आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही या, तर ते यायला रेडी झालेले आहे. खूप छान वाजवतात. त्याच्यानंतर आम्ही आरतीची तयारी केलेली आहे आणि आरती पण इतकी सुंदर आरती झालेली. नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये आम्ही कसं एन्जॉय केलेलं आहे, खूप सुंदर प्रकारे दाखवलेलं आहे. आणि माझी एक रिक्वेस्ट आहे की कधी तुम्ही तिथं जे काही व्यक्ती जे तिथं आहेत त्यांनी कधी हा व्हिडिओ बघितला तर प्लीज खाली चांगली कमेंट्स करा की ताई मी तुम्हाला तिथं बघितलेलं, की वहिनी मी तुम्हाला तिथं बघितलेलं, की आपण भेटलेलो आहेत, की हा म्हणजे इथं होते तुम्ही, मी पण इथं होतं, असं काहीतरी होती, असं काहीतरी तुम्ही इथं जे पण हे व्हिडिओ बघणार त्यांनी इथं खाली कमेंट्स करायचे आहे. नंतरनी आरती झालेली आहे, खूप सुंदर आरती झालेली होती. इतका आनंद येत होता आरतीमध्ये की तुम्हाला मी शब्दामध्ये सांगू शकत नाही, इतकी सुंदर आरती केलेली. का की त्यांच्याकडे सर्व इन्स्ट्रुमेंट होते वाजवणार वाजवायचे. जेव्हा सर्व इन्स्ट्रुमेंट असतात वाजवायचे तेव्हा आरती बोला की काही पण खूप सुंदर वातावरण होऊन जातं. तर आरतीचं इतकं सुंदर वातावरण झालेलं होता की वाटत नव्हतं की गणपती बाप्पाचं आज विसर्जन आहे.
इतक्या सुंदर प्रकाराने सर्वांनी आरती बोली. नंतर गणपती बाप्पाला थोडंसं जागावरून हलवून आम्ही इथं ठेवलेलं मध्ये आणि मग सर्वांनी फोटो वगैरे क्लिक केले, त्यांची पूजा केली, आरती केली, त्यांच्यासोबत सुंदर सुंदर फोटो काढलेले आहेत सर्वांनी, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आम्हाला गणपती बाप्पाला घेऊन जायचं होतं. याच्यानंतरनी मी मध्ये आहे ना माझे एक रिलेटिव्ह आहे त्यांना भेटायला गेलेली होती, का की त्यांची छोटी बेबी होती, त्यांना मी भेटली नव्हती, तर मला तिला भेटायचं होतं, तिला बघायचं होतं, तर मी तिथं गेली. तिथून आल्याच्यानंतर मला फोन आलेले की लवकर या, लवकर या, गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. मग मी इथं आली, आल्याच्यानंतर बघितलं तर गणपती बाप्पा डायरेक्ट हातामध्ये घेऊन उभे होते. मग तसंच मी व्हिडिओ काढायचं स्टार्ट केलं. तर तुम्ही बघू शकतात कसं आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जनासाठी तयारी केलेली आहे आणि त्यांना घेऊन जात आहेत. तर हे माझे दीर आहेत, त्यांनी गणपती बाप्पाला घेतलेलं आहे. दोघींनी घेतलं होतं, माझ्या हसबँडनी पण आणि माझे दिरांनी पण. नंतरनी पण दरवाजेमधून काढताना ते एकच घेऊ शकत होते, त्यामुळे त्यांनी घेतलेलं. आणि तुम्ही बघू शकतात कसं आम्ही त्यांना घेऊन जात आहे, गाडीपर्यंत त्यांना घेऊन गेले. पाऊस खूपच जास्त पाऊस होता, तरी पण गणपती बाप्पाची सेवामध्ये काहीच कमी नाही केलेली. तरी पण गणी गणपती बाप्पा काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. त्याचं पण खूप सुंदर असं प्रकाराने त्यांनी क्षमा याचना केलेली आहे, ते तुम्ही बघू शकतात पूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्व काय बघायचं आहे असेल तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता तुम्ही इतके सुंदर प्रकाराने जय जयकार करून आम्ही गणपती बाप्पाला तिथपर्यंत घेऊन गेले. तुम्ही बघू शकता पावसाचं किती एकदम धमाकेदार माहोल चाललेला आहे, पावसाचं पण आणि भक्तांचं पण. इथं सर्व इतकं म्हणजे जे न्यू एजचे जे पोरं आहेत, म्हणजे जे मुलं आहेत, ते तुम्ही बघू शकतात की किती म्हणजे किती भजनामध्ये आणि पूजापाठमध्ये त्यांचं हे मन आहे आणि खूप सुंदर प्रकाराने ते आरती वगैरे सर्व भजन कीर्तन करतात. इथं गणपती बाप्पाला आम्ही विराजमान केलेलं आहे घेऊन जायसाठी. तर तुम्ही बघू शकतात कसं प्रकाराने आम्ही घेऊन गेले इतके पावसामध्ये पण गणपती बाप्पाला कसं घेऊन जातात, किती व्यवस्थित घेऊन जातात. आणि खूप छोटी म्हणजे खूप छोटी जागा आहे, तरी पण गाडी कशी काढली बाप, मला तर एकदम शॉकच बसला आहे की इतकी छोटी जागामधून पण गाड्या इतक्या मोठ्या मोठ्या गाड्या काढतात. मला खूप शॉक बसला. आम्ही म्हणजे आमचं तर आम्ही नेहमी नाही जात हे रोडनी, जे नेहमी जातात त्यांना तर खूप म्हणजे सवय झालेली आहे, पण आम्ही फर्स्ट टायमिंगला गेलेले तर आम्हाला खूप प्रॉब्लेम झालेला. नंतरनी जेव्हा गणपती बाप्पाला विसर्जनासाठी नेलं तेव्हा रोडवरतीच पोरांनी जे हे दीर होते माझे सर्व, त्यांनी गाडी थांबवून डान्स केलेला आहे आणि मला पण सांगितलं वहिनी तुम्ही पण करा. मग माझे हसबंड, माझा बाबू, बेबी, मी, आम्ही सर्वांनी मिळून इथं डान्स केलेला आहे. तुम्ही बघू शकतात माझा बाबू पण डान्स करत आहे, मी पण डान्स करत आहे. हे बघा माझ्या दिराने माझे हसबंडला पण घेतलेला आहे. खूप छान बघा माझी बेबी पण डान्स करते, खूप सुंदर डान्स झालेला आहे इथं, तुम्ही बघू शकतात. आणि खूप एन्जॉय केलेला आहे गणपती बाप्पांसोबत, तुम्ही इथं बघू शकतात.
नंतरनी मग मी पण थोडासा डान्स केलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात मी आणि माझी जाऊनी आम्ही डान्स केलेला आहे. पावसामुळे बायका बाहेर येत नव्हते, तरी पण गणपती बाप्पांना आपण आपल्याला खूप चांगल्या प्रकारे एन्जॉय करून नाचत गाजत पाठवायचं होतं, त्याच्यामुळे सर्वांनी नाचत गाजत एन्जॉयमेंट केलेली आहे. तुम्ही बघू शकता छोटे छोटे मुली पण किती सुंदर डान्स करत आहेत, त्यांना किती आवड आहे ह्याचं. मृदंग वाजत आहेत आणि सर्व नाचत आहेत. खूप सुंदर प्रकाराने इथे एन्जॉयमेंट केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलेले होते इथे मंदिरामध्ये पोहोचलेले हा आहे इथं आम्ही. आणि इथं कसं केलेलं होतं ना की मन गणपती बाप्पाची आरती करायला आम्हाला दुसरी जागा दिलेली आणि विसर्जनसाठी आम्हाला समोरच्या साईडला जायचं होतं. तर इथं आम्ही आरती केलेली गणपती बाप्पाची, खूप सुंदर आरती झालेली आणि इतकी मोठी आरती आरती झालेली आणि काहीच घाई नाही झालेली की ग लवकर करा लवकर करा विसर्जन करायचं आहे लवकर करा, असं काहीच नाही झालेलं. इतकी मोठी आरती घेतली, हे जे माझे दीर होते ते लोकांनी इतकी मोठी, ज्यांच्या मनामध्ये जी आरती होती सर्व बोललेले आणि आरती स्टॉप करायला पण खूप प्रयत्न केले. त्याच्यानंतरनी आम्ही आरती स्टॉप केलेली आहे, का की कोणी आरती स्टॉपच करत नव्हतं. इतकी लांबी आरती झालेली आहे इथे, खूप लांबी आरती झालेली आहे आणि खूप सुंदर आरती झालेली आहे आणि कोणीच काही प्रतिबंध न होतं की लवकर करा किंवा घाईचं, असं काहीच प्रतिबंध नव्हतं. खूप सुंदर प्रमाणे इथं सर्व काय व्यवस्थित आरती वगैरे करून आरती वगैरे झालेली, प्रत्येकाने आरती घेतलेली, आरती केलेली आहे इथं. म्हणजे असं मला काय वाटलं नाही की इथं खूप घाई झालेली. मला असं वाटतं की अकरा दिवसाचे गणपती होते त्याच्यामुळे काहीच घाई झालेली नसेल, मला असं वाटतंय.
खूप छान आरती म्हणजे खूप वेळपर्यंत मग हे प्र म्हणजे इतकं आनंद वाटत होता, इतकं छान वाटत होतं ना.
की म्हणजे.